सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली, त्याबद्दल या ठिकाणी प्रथमतः सर्व सहभागी बैलगाडी मालकांचे या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं मनापासून हार्दिक अभिनंदन. सुंदर अशा मैदानाचं झेंडा पंच म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते राजेंद्र बापू धोरणे कोरेगाव यांचे देखील मनापासून हार्दिक अभिनंदन. सुंदर असं लाईव्ह प्रक्षेपण दाखवलं क्रिएटिव्ह लाईव्ह, त्यांच्या देखील या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे सुंदर असे या ठिकाणी मैदानाचे जाहिरात केली ते सर्व युट्यूब चॅनल यांच्या देखील या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन.
औंधकर
सुंदर अशा मैदानाचं नंबर टेकिंगचं काम पाहिलं मिथुन मधने माळेगाव आणि रामभाऊ पेंटर शेनवडीकर यांच्या देखील या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन.
रामभाऊ शेनवडी.
त्याचप्रमाणे सुंदर अशा मैदानासाठी बॅरिकेटिंग आणि साऊंड सिस्टीम दिली औंधकर मंडप डेकोरेटर्स वरजावाडी यांच्या देखील या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन.
मंडप.
त्याचप्रमाणे सुंदर अशा मैदानासाठी निकाली पंचांचं काम पाहिलं यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ किनी, त्याचबरोबर त्यांना या ठिकाणी मोलाची साथ दिली या ठिकाणी कार्लोस पहिला जाखणगाव, त्याचप्रमाणे सुशांत पवार कुमठे आणि त्यांच्यासोबत या ठिकाणी शिंदेवाडीचे बुवा या ठिकाणी, त्याचप्रमाणे
सुशांत मिस्त्री मिस्त्री किनीचे.
शंकर मिस्त्री शंकर सुद्धा किन्हीकर या ठिकाणी त्यांच्या देखील मनापासून हार्दिक अभिनंदन. शिंदेवाडीचे बुवा सुरेश प्रधान लोककर यांचे देखील मनापासून हार्दिक अभिनंदन. आजच्या मैदानामध्ये एकूण गट झाले दोन गटामध्ये सामना झाला.
अमोल निंबाळकर.
एकूण 70 गाड्या या ठिकाणी सेमीसाठी पळाल्या. त्यामध्ये पहिली 7 बक्षीस होती, परंतु या कमिटीने एका बक्षिसामध्ये वाढ केली आणि 8 बक्षिसे रात्री जाहीर केली. त्या 8 बक्षिसे या ठिकाणी 8 सेमी झाले, 8 गाड्या फायनलच्या मानकरी झाल्या. त्या 8 गाड्यांचा या ठिकाणी निकाल घोषित केला जातो.
त्याचबरोबर यात्रा कमिटी, समस्त ग्रामस्थ किनी आणि आमच्या किनी गावचे सर्व युवक मित्र ज्यांनी या मैदानाच्या यशस्वीतेसाठी गेली महिनाभर कष्ट घेतलं, त्यामध्ये मैदानाची जाहिरात असेल, मैदान तयार करणे असेल किंवा बक्षीस असतील, हे सर्व या ठिकाणी गोळा करून एक सुंदर असे मैदान निर्माण केलं आणि हे यशस्वी करून दाखवलं. त्याबद्दल समस्त ग्रामस्थ, युवक मित्र मंडळी आणि यात्रा कमिटी किनी यांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक आभार. त्यामध्ये अमोल निंबाळकर ज्यांनी क्वार्टर फायनलची बक्षीस आणि उमेश पिसाळ ज्यांनी या ठिकाणी सौजन्य नाट्य शोधले आणि या मैदानाला बळकटी दिली, त्याबद्दल आपलं देखील मनपूर्वक धन्यवाद.
आजच्या सुंदर अशा मैदानाचा महाराष्ट्र केसरी मैदानातील 8 नंबरचा मानकरी, 8वा क्रमांक पटकावला तास क्रमांक 8 मधून धावली गाडी साहिल प्रतिष्ठा द्वारे हरण्या 622 वाडे पेडगाव या गाडीचा 8वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली साहिल हेमंत फुलोरे, साहिल प्रतिष्ठान द्वारली आणि बंडानाना वाडी सोमनाथ जगदाळे पेडगाव यांचा 622 हरण्या आणि त्याबरोबर पाहिला प्रियांक आनंद तारेकर, मीत साई वैभव पाटील, सर्वेश पाटील मानगर पारगाव, विजय कबुले शिरवळ यांचा सप्त हिंद केसरी वादळ. वादळ आणि हरण्या आजच्या या किनीकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानातील 8व्या नंबरचे मानकरी.
सातवा क्रमांक पटकावला. 7 नंबरचे मानकरी तास क्रमांक 3 मधून धावली गाडी. वजीर 916 महाराष्ट्र राज्य पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी कार्तिकी अप्पासो वावळ बांडेवाडी, विशाल पायगुडे खेड शिवापूर, समालोचक श्रीमंत निकम जा आणि झेंडापंच प्रवीण कंसे अंगापूर यांचा तेजा पाळला आणि तेजासोबत स्वर्गीय पंढरी शेठ जगन फडके, दादा सरकार विगर पनवेल, कुमारी कोवी प्रमोद वाघ वाघवडी आणि शिवान तुषार घोरपडे सदाशिवकर यांचा रोमन. रोमन आणि तेजा आजच्या या महाराष्ट्र केसरी किनीकरांच्या मैदानातील 7व्या नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. महाराष्ट्र केसरी किनीकरांचं मैदान आणि या मैदानामध्ये 5 आणि 6 नंबरसाठी सुंदर अशी लढत झाली. तो पंचाने निकाल दिला. दोन्ही गाड्या आणि विभाग बक्षीस दिले जाते 5 आणि 6 साठी. त्यातली पहिली गाडी आहे तास क्रमांक 1 मधून धावली गाडी पहलवान विराट नानासाहेब पिसे पठारवाडी, मामा भाचे जगपती पठारवाडी, बालाबाबा भाकरवाडी या गाडीला 5वा आणि 6वा विभाग बक्षीस आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली पैलवान विराज नानासाहेब पिसे, मामा वाचे जुगलबंदी पठारवाडी आणि महादाबा भाकरवाडी यांचा साहेब्या पाहिला आणि त्याच्या जोडीला श्रेयस विकास सेठ वेता सुरली, निशान फॅन्स क्लब शिरवडेकरांचा निशान. निशान आणि साहेब्या आजच्या या महाराष्ट्र केसरी मैदानातील 5 आणि 6 मध्ये विभागून बक्षीस विजेते.
दुसरी विभागावर बक्षीस दिलेली गाडी आहे तास क्रमांक 2 मधून झाली गाडी नागराज गणेश मंडळ बाजारपेठ किनी, जीवन शेठ जाधव अध्यक्ष यांचा सर्जा आणि बागड ही गाडी या ठिकाणी 5 आणि 6 नंबरसाठी विभागून मानकरी.
सुंदर अशी गाडी पाहिली सचिन शेठ धनवे माळवाडी, राहुल शेठ काटे पिंपरी चिंचवड यांचा बागड पाल आणि त्याच्याबरोबर संजय शेठ गारळे गारळवाडी, जीवन अप्पा निनाम यांचा सर्जा पाला. सर्जा आणि बागड आजच्या या भव्य आणि दिव्य महाराष्ट्र केसरी किनीकरांच्या मैदानामध्ये 5 आणि 6 नंबरचे विभागून विजेते.
4 नंबरचा मान पटकावला. महाराष्ट्र केसरी किनीकरांच्या मैदानातील चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 6 मधून धावली गाडी कुमारी राजविका स्वप्नील भैया मधले किनी, समाजसेवक संतोष टोळकर ठाणे यांचा घरचा साथ या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली ज्या गाडीनं आजच्या या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आजच्या मैदानामध्ये सर्वात जास्त लक्ष वेधून घेतलं, कारण आदत मध्ये काळ गाजवला उजव्या खांद्यानं आणि या ठिकाणी गेले 8 दिवस झालं दात लावला आणि दात लावल्यानंतर डाव्या खांद्यानं पहिलंच मैदान आणि दुसऱ्यातलं पहिलं मैदान तेही ओपनचं मैदान खेळलं. असा डॉक्टर आकाश गार्डी, प्रवीण शेठ गणवट ठवर आणि अशोक पिंगळे शिरसने यांचा दुसा किंग घोट पाहिला आणि त्याच्याबरोबर मनात आणलं तर काही पण करणार असा संकल्पना घेऊन मनात उतरलेला निखिल शिंदे ताथवडा यांचा महिब्या. महिब्या आणि घोट आजच्या या किनीकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
3 नंबरचा मान पटकावला. आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 मधून धावली गाडी मोर्या प्रसन्न श्रेयांश अनिकेत कांचन होळी कांचन छोट्या कोराळे या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्या बैलाने या बैलगाडी शर्यत क्षेत्राच्या शौकीनांच्या मनावरती अधिराज्य गाजवलं असा निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे मांगडेवाडी आणि अध्यक्ष निसर्ग ग्रुप सुनील नाना मांगडे मांगडेवाडी यांचा सप्त हिंद केसरी सुंदर उर्फ बॉस पाहिला आणि त्याच्याबरोबर मोर्या प्रसन्न श्रेयांश अनिकेत कांचन उरळी कांचन स्वराज दामोसेठ चव्हाण डीके उद्योग समूह छोट्या ड्रायव्हर कोराळे आणि अधिराज सागरशेठ मदने लेंगरे यांची नवीन खरेदी भारत. भारत आणि सुंदर आजच्या या किनीकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
साखरगाव निवासी यमाई यात्रेनिमित्त आयोजित केलेला महाराष्ट्र केसरी केणेकरांचं मैदान आणि या मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. दुसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 5 मधून धावली गाडी पप्पू जगदाळे कुमठे या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. पप्पू शेठ जगदाळे कुमठे, राकेश शेठ सुतार आंबोली मुळशी, वशा वर्षा ग्रुप कुमठे आणि गणेश गोळे गोळेवाडी यांचा वजीर पळाला आणि त्याच्याबरोबर अक्षता विठ्ठल मधने चंदर फॅन्स क्लब गारवाडीकरांचा चंदर पळाला. चंदर आणि वजीर आजच्या या किनीकरांच्या महाराष्ट्र केसरी 47 वर्षाची अखंडित परंपरा असलेल्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. केणेकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान. या मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला. साखरगड निवासिनी यमादेवी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं महाराष्ट्र केसरी केणेकरांचं मैदान आणि या मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 7 मधून धावली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न महाराष्ट्र केसरी भौर्या फॅन्स क्लब लोणंद या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. महालक्ष्मी प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न पैलवान स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम शिरसाटवाडी यांचा या ठिकाणी ज्या बैलाची चाल अखंड बैलगाडी शौकीनांना भुरळ पाडते असा हिंद केसरी सुंदर पाला आणि त्याच्यासोबत सोनू सेठ जगताप, भैया सेठ कुर्णे आणि भौर्या फॅन्स क्लब लोणंद यांचा भौऱ्या पाला. सुंदर आणि भौऱ्या आजच्या या किनीकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले सलगरी किंग प्रशांत ड्रायव्हरने. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं.